मित्रांनो, आता आपण पाहतोय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एका रोगाने खूप थैमान माजवलेला आहे आणि तो रोग फक्त शेळ्यांनाच नव्हे तर गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी, डुक्कर यासारखे अनेक साऱ्या पाळीव प्राण्यांना होत आहे. आणि <clears throat> हा रोग जो आहे याच्यावरती उपचार करणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हा साथीचा रोग आहे, एकाकडून दुसरीकडे स्प्रेड होतो आणि एका जनावराला जर झाला तर आसपासच्या सर्व जनावरांना हा रोग होऊन जातो. मग हा कोणता रोग आहे, कशा प्रकारे यावरती उपाय नियोजन आपल्याला करायचे आहे, कशा प्रकारे प्राथमिक उपचार करायचे आहे, कशा प्रकारे बचाव करायचा आहे व इतर जनावरांना या साथीच्या रोगापासून एका बाधित जनावरापासून कसं वाचवायचं आहे आणि काय सटीक उपचार, गोळ्या औषधांचा उपचार आपल्याला करायचा आहे, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, त्या रोगाचं नाव आहे FMD म्हणजेच फूट अँड माउथ डिसीज. त्यालाच आपण मराठीत म्हणतो लाळ्या खुरकूत किंवा गावरान भाषेमध्ये म्हणजे गावठी भाषेत म्हणतो त्याला खुरकूत. आपण काही दिवसापासून पाहतो की खूप साऱ्या प्रमाणावरती हा रोग पसरलेला आहे. गाई म्हशींमध्ये, बैलांमध्ये, शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये हा रोग जो आहे तो पसरत चाललेला आहे. आणि अतिशय खराब गोष्ट ही आहे की हा रोगाचे लक्षण जे आहे ते खूप खराब आहे <clears throat> आणि हा रोग जो आहे तो एकाकडून दुसऱ्याला अतिशय त्वरित पद्धतीने होत असतो. ते पाण्यामार्फत असो, चाऱ्यामार्फत असो या एकमेकांजवळ गेल्याने असो, अशा प्रकारे हा रोग पसरत आहे. याचे लक्षणं काय आहे आपण हे सर्वप्रथम पाहूया. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्या शेळीला किंवा मेंढीला किंवा जनावराला ताप येते. ताप ही साधारण 103 ते 106च्या दरम्यान असू शकते. त्यानंतर तोंडाच्या मध्ये जिभेला थोडी सूज येते आणि जे जिभेला आतून हिरड्यांना फोडं येतात ते फुटतात आणि कातडी निघतात, म्हणजे ती जीभ आणि आतली हिरड्या ज्या आहेत ते साळल्या जातात. त्यानंतर नाकातून थोडे थोडे पाणी व्हायला लागते. पाय जे आहे, पायांचे खुरं आहे, खुरांवरती कातडी निघलेली असतात, तिथे जखमा होतात आणि चारा पाणी आपलं जनावर हे कमी करत असतं आणि तोंडातून फेस म्हणजेच चिकट लाळ बाहेर येते आणि त्याचं फेसासारखं रूपांतर झालेलं आपल्याला दिसतं आणि ते फेस जो आहे तो जमिनीवर पडतो. हे पाहताना अतिशय घाण दिसतं. ते इतकं चिकट असतं की आपण जर हात लावला तर आपला हात पूर्ण चिकट होऊन जातो. आणि मित्रांनो, हा रोग जो आहे याने माणसाला इन्फेक्शन होण्यास देखील काहीशा प्रमाणावरती चान्स असतात. म्हणून लहान मुलांना त्यांना अशा जनावरांपासून, बाधित जनावरांपासून दूर ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया या रोगावरती अतिशय त्वरित पद्धतीने कशा प्रकारे उपचार करता येईल, म्हणजेच सटीक उपचार कसा करता येईल. तर आपलं जनावर जे आहे याला अँटीबायोटिक देणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता माझ्याजवळ एक शेळीचं पिल्लू होतं, एक 5 महिन्याचं, त्याला हा रोग झाला होता. तर त्याला मी काय केलं, तर सर्वात पहिले त्याला ऑक्सिटेट्रासायक्लिन ही गोळी दिली. मित्रांनो, पिल्लू जर आपलं 4-5 महिन्याचं आहे किंवा 6 महिन्याचं आहे, तकरीबन 20 किलोच्या आत, तर त्याला आपल्याला अर्धी गोळी ही ऑक्सिटेट्रासायक्लिन द्यायची आहे. खूप छान अँटीबायोटिक आहे आणि FMD वरती याचा खूप चांगला प्रकारे मित्रांनो असर जो आहे तो होत असतो. मग ही गोळी आपल्याला सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीने अर्धी अर्धी 20 किलोच्या आतल्या जनावरास द्यायची आहे. जर आपलं जनावर शेळी मेंढी ही मोठी आहे तर आपण त्याला एक एक गोळी सकाळ संध्याकाळ देऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो आहे FMD powder. अशा स्वरूपामध्ये एका बॉक्समध्ये ही पावडर येते, त्यावरती FMD लिहिलेलं असतं आणि त्यामध्ये अशा पुडीच्या स्वरूपामध्ये ही पावडर जी आहे ती येत असते. भुरक्या स्वरूपामध्ये, भुरक्या कलरमध्ये ही पावडर असते आणि ही आपल्याला दिवसातून 4-5 वेळा त्याच्या तोंडाला जिथे जखमा झालेल्या आहे तोंडावरती तिथे टाकायची आहे, जेणेकरून ते जखमा लवकर बऱ्या होतील आणि तोंडात येणारा फेस जो आहे तो नाहीसा होईल, चारा व्यवस्थित ते जनावर जे आहे ते खायला लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने याच्यावरती उपाययोजना करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर हा रोग जो आहे तो एकाकडून दुसऱ्याकडे पसरत असतो, संसर्गजन्य रोग आहे. तर <clears throat> आपल्या एखाद्या जनावरामध्ये कोणतंही जनावर असो त्यामध्ये जर हा रोग आढळला, ह्या रोगाचं लक्षण आढळले तर त्याला लगेच दुसरीकडे बांधायची व्यवस्था करायची आहे. इतर सर्व फ्रेश जनावरांपासून त्याला दूर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत हा रोग पूर्णपणे बरा होत नाही, जोपर्यंत आपला विलाज चालू आहे, रोग पूर्णपणे बरा होताना आपल्याला दिसत नाही, तोपर्यंत त्याला स्वस्थ जनावरांमध्ये येऊ द्यायचं नाही. कारण मित्रांनो, खूप जास्त चान्स असतो की हा रोग सर्व जनावरांना होईल. तो ही महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आपण डायरेक्टली त्या रोग येऊ नये म्हणून असा कोणता विलाज करू शकत नाही, परंतु एक विलाज आपल्यापाशी असतो, ते आहे लसीकरण. लसीकरण हे आपण वेळेवरती जर केलं तर अशा पद्धतीच्या घातक बिमाऱ्यांपासून आपण आपल्या शेळ्यांना, आपल्या जनावरांना वाचवू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे रोगाचे लक्षण होते, अशा प्रकारे रोगाविषयी माहिती होती, संपूर्ण माहिती आपण चांगल्या प्रकारे पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर घंटेचं चिन्ह येईल, त्या घंटेच्या चिन्हावरती क्लिक करून त्याला ऑलवरती देखील क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि फ्री ऑफ कॉस्ट एकही रुपया खर्च न करता तुम्हाला दररोज अशाच स्वरूपातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळत राहतील. तर चला भेटूया याच प्रकारच्या एका नवीन आणि एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.